आता आम्ही रोजच्याप्रमाणे आम्हाला पॅम्पर्स घ्यायला आलो, पॅम्पर्स घेतले.
वा गावा. आणि हा हा आफोन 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 नको आपल्याला. हे बघा, आम्हाला आफोन दिसायला लागले.
कुठे झालाय? कुठे कुठे? मॉल मध्ये. अच्छा.
हाय, हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि तयारी आमची झालेली आहे खाली जायची, कारण घरामध्ये बसून आलेला आहे कंटाळा. चला एक कुठेतरी फेरफटका मारून येऊया असा विचार केला. त्याच्यानंतर श्रियांची पाण्याची बॉटल भरली, कारण त्याची पाण्याची बॉटल बरोबर लागते. काय बाहेर खाल्लं की त्याला पाणी तर पाहिजे ना, मग त्यासाठी त्याचा गरम पाणी. ऑलरेडी त्याला झालेली आहे सर्दी. आणि तिघे पण आम्ही रेडी झालोत आणि निघालोय मस्तपैकी वातावरणामध्ये. मस्त ऊन आलेलं आहे.
आणि कालच्या बाजारामध्ये जाऊन
थोडीशी सर्दी झालेली आहे, कारण डस्ट एवढी होती. तर आता निघालो आम्ही, जातो बाहेर.
आपण जाऊया, चला.
आणि श्रियान काय काय, हे बघ हे बघ हे बघ, सगळ्यांना बोल चला आम्ही चाललो.
चालले की काकी आली वाटतं.
काय नाही, काकी आलेली आहे आणि आता आम्ही चाललो. मग तू झोप जा.
ते बघ काकी.
जा चल.
तू काय करता?
कुठे आहे?
काकी याला राहू दे.
काकीकडे आयफोन आहे, याला राहू द्या.
आजच्या दिवस राहू द्या आम्ही.
काकी, बाबूला राहू द्या, आम्ही जाऊन येतो. चालेल श्रियान?
तुम्हाला आज लेट झाला. चालेल चालेल चालेल. कुठून? स्टेशनवर ना? अरे वा.
काकी आले स्टेशनवरून चालत चालत, कारण कंटाळा आला.
मला वाटलं कुठेतरी गेला असेल बोला, कदाचित लेट झालाय तर. श्रियान शेठ आमचे बसलेले आहेत मागे. बाबू कुठे? श्रियान कुठे झालाय? कुठे कुठे? मॉल मध्ये. अच्छा हा.
मॉल मध्ये.
सो कुठे जायचं कुठे जायचं, तर आमच्या पहिली गोष्ट म्हणजे पॅम्पर्स संपलेले आहेत. खूप दिवसानंतर चाललोय आज आम्ही पॅम्पर्स आणायला.
आता पॅम्पर्स श्रियानला कमी लागतात, कारण त्याला शिशू आली ना की तो बोलतो की शिशू, आणि पॅम्पर्स घातलेला असला ना रात्री तरी पण तो बोलतो की शिशू. पॅम्पर्स काढून कधी कधी करायला लावतो तो शिशू. म्हणजे आता एवढं त्याला कळायला लागलं. ह्याच्या अगोदर शिशू म्हणजे काय, किती दिवसाला पॅम्पर्स लागायचे.
आता त्याचा फक्त प्रॉब्लेम एकच आहे की त्याला शी लागली ना की तो बोलतो की पॅम्पर्स घाला म्हणून.
पॅम्पर्स, मग नवीन पॅम्पर्स एक वेस्ट जातो.
वेस्ट जातो.
नाही तर आता दिवसाला फक्त एकच पॅम्पर्स, तो पण रात्री झोपताना.
लागतो.
तो पण कसा एवढा रात्री झोपल्यानंतर तो बोलणार नाही ना की शिशू, किती वेळा उठवणार, त्याच्यामुळे तो घालूनच टाकतो.
तरी पण दुपारी तो झोपला की मग त्याला आम्ही ड्राय शीटवरच टाकतो, त्याला पॅम्पर्स घालत नाही दुपारी. आणि मग तो असं झोपेतच मग बोलतो शा शुशू, शाला आवाज देतो शा चुचू, तेवढं त्याला नेमकं समजतं पण. आणि ठीक आहे, आता म्हटलं पॅम्पर्स पण संपले तर पहिला आपण जाऊयात मॉलमध्ये. म्हणजे इथे जिओ मार्टला चाललोय आम्ही आणि मग तसंच श्रियानला चाललंय मॉलमध्ये <laughs> ना.
हा, श्रियान मॉल बाबू काय खायला?
मॉलमध्ये. बाबू मॉलमध्ये काय खाणार?
काय खाणार बाबू? खाणार काय मॉल मध्ये? काय पाहिजे तुला? बर्गर.
मगाशी म्हटलं बाबू आपण मॉलला जायचं आणि बर्गर खायचा ना, तर त्याचं तेच चाललंय, मॉलला काय खाऊ खाणार तर बर्गर खाणार, बर्गर.
बाबू कुठे आला? बाबू कुठे आला? हा एक्सिलेटर.
त्याला बसमध्ये बसायचं असेल आणि एक्सिलेटरवर जायचं आहे त्याला.
बसमध्ये एक्सिलेटर वर जायचं.
तिथे एकट्याला जायला मजा वाटते ना बाबू, चल जाऊयात.
कुठे जाऊया बाबू? कुठे?
हा, एक्सिलेटरवर.
तिकडे? हा मग चल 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 चल.
बस बस, ये लवकर ये. मामा आता आई चालली, बाय.
हा आफोन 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 नको आपल्याला. हे बघा आम्हाला आफोन दिसायला लागले. नको ऑरेंज ऑरेंज नको, चल. श्रेयान बाबूने काय पॅम्पर्स नाही काय बर्गर खाल्ला नाही, खाल्ला नाही म्हणजे मी दिला नाही.
बर्गर खाल्ला नाही म्हणजे निकेश चाललेलं, चल म्हटलं नको, बर्गर नको आहे. आणि परत बर्गर घेतला म्हटलं तर कोक पण लागेल आणि आमचे सगळ्यांचे घसे दुखतात, सर्दी झाले म्हणून ते कॅन्सल.
अरे श्रेयान
मग आता आम्ही रोजच्या प्रमाणे आम्हाला पॅम्पर्स घ्यायला आलो, पॅम्पर्स घेतले आणि थोडंफार इथे आलो म्हटलं एक दोन वस्तू तर पाहिजेतच ना, मग त्या बघते.
कोणाच्या हॅपी? हॅपी कोणाच्या?
बाबाचा.
इथे मग हॅपी कोणाच्या? आम्हाला हॅपी बर्थडे आता केक पाहिजे. <laughs> पाहिजे केक.
आत्ता काय माहिती आता मध्येच कुठल्या हॅपी बर्थडेची आठवण आली.
बाबूला घाई आली, भूक पण लागली, आपण जाऊया.
झोप आली, भूक लागली, सगळंच त्याला झालेलं आहे आता.
हा काय श्रेयान, काय ते काय? गावा गावा गावा. आणि हातात काय? हातात काय? त्या दुसऱ्या हातात काय? दुसऱ्या हातात काय? ऐ किम,
हे लवकर ये बा, अजून एक घेतले मामाने. हे बघ, दोन दोन एक एक,
अरे वा, चला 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 चला.
दोन दोन एक एक. आणि शूज काढून माझ्या हातात दिले, तुला शूज नकोय, चला.
शूज काढले आणि असा चालतोय.
त्याची घाई बघ, मला लोटतो इथं इकडं.
चला बिल कर, बिल कर बोलतोय. पॅम्पर्सची किंमत आहे अजिबात नाही. तिथे पडलेले असतात त्याला किंमत असते, इकडे आलो झिरो किंमत.
तू काय व्हिडिओ कॉल घेतलीस आणि लोकांना दाखवतोय
मग काय? अरे एक एक पॅम्पर्स साठी बाप रे, पॅम्पर्स.
ते तूच टाकून दिलं सांग, मी नाही टाकून.
पहिली गोष्ट म्हणजे मला पॅम्पर्स ना लय जीवावर येतात, कारण त्याचा जास्त खर्च झालेला आहे. आणि आमचा पॅम्पर्स मॅन बघायचा आहे कुठे आहे?
आला तसा झोपला.
आला त्या पोझिशनला तसाच आहे, तसाच झोपलाय. आणि काय खाऊन आलो येताना
सँडविच
एवढा मोठा सँडविच खाल्ला.
माझा पोट फुल झाला, पण ह्या पोळ्या तरी अजून पाहिजे होता.
कोणला थोडासा पाहिजे होता. सँडविच खाऊन आले आणि वाजले आता 8:30 आणि मला बोलते की मस्त घशाला ना
घसा दुखतोय म्हणून कडक कडक नाही काय, तिखट तिखट चाय
तिखट तिखट बोलते चहा पाहिजे. मला नको तरी पण मला ठेवला. मी एक बनाना खाल्ला आणि आता बोलते चहा पाहिजे.
नको तुला खरंच नको.
आ मला आता दे चल थोडासा, मग बनानावर काय होणार नाही ना? बनाना नाही.
काय मारणार आहेस?
Finish finish, last last.
Nine बाळराजे आमचे उठले आणि जेवायला लागलेले आहेत. अरे वा, क्लॅपिंग क्लॅपिंग श्रियान.
कसला क्लॅपिंग?
हो हो.
जेवायला बसायचं म्हटलं की एक तासाच्या मागे जातो.
आणि बसायला आम्हाला चेअर लागते आता कंपल्सरी.
खाली ना बसणार अजिबात. हे का आणि झोपायला गेले का गुर्र करते लगेच.
बाबू गाई कशा करतो?
कशा कशा कशा?
ए गाई कशा करतो बाबू? अरे वा.
ए, अच्छा नाही, अच्छा नाही, अच्छा नाही, नौटंकी.
No no no.
मम्पी, बाकी फिनिश झाला. मम्पी चल, बंद कर, बंद कर, बंद कर. हा चला, आमचा मूवीचा एंड पण झालेला आहे आणि ते दिवसाचा एंड असा की अभ्यास करायचा आहे.
पॉपकॉर्न पण संपले आमचे.
आज सकाळपासून काही ब्लॉग नाही काय अभ्यास नव्हता लावलेला श्रियांनी, आत्ता लावला आणि आत्ता मूवी संपली आमची.
फिनिश.
आणि आत्ता सगळं उचला सगळं काय. हा ते रुमाल उचल तिथून, जल्दी जल्दी. हा या अभ्यास पडला, अभ्यास पडला. ते ठेव, ते धुवायचे आपल्याला, धुवायला आहे. आमचा पसारा बाबा खेळण्यांचा, नुसतीच खेळणी खेळणी घरभर.
मी ठेवणार अभ्यास.
आणि आमचा डॅडा सगळं गोळा करून ठेवतोय.
उठल्यापासून हीच कामं असतात मला.
काय पडा निकेश, काय पाहिजे आवाज बघ.
त्याचा अभ्यास लावा. अभ्यास लावा, अभ्यास ए, गुड नाईट बोल श्रेया सगळ्यांना.
चला बाय बाय करते सगळ्यांना. इथे ये लवकर, गुड नाईट बोल. शियुदी शियुदी बाय बाय बोल. चलो तर बाय एव्हरीवन, भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये.